नमस्कार, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. लाडकी बहीण योजनेबद्दल खूप महत्त्वाची माहिती आलेली आहे. ते म्हणजे आपण सर्वजण सहाव्या हप्त्याची वाट पाहत आहोत, जो हप्ता डिसेंबरमध्ये येणे अपेक्षित आहे. तर मिळालेल्या माहितीनुसार असं समजते आहे की डिसेंबर आणि जानेवारी या दोन महिन्याचा एकत्र हप्ता सर्वांच्या खात्यावरती जमा होणार आहे आणि एकवीसशे नाही तर तीन हजार रुपये सर्वांच्या अकाउंटला जमा होणार आहेत. आणि हा हप्ता संक्रांतीच्या आधी अकाउंटला जमा करण्यात येणार आहे असं समजले आहे. त्याचबरोबर एकूण दोन्ही महिन्याचे मिळून म्हणजे डिसेंबरचे पंधराशे आणि जानेवारीचे पंधराशे असे दोन्ही महिन्याचे मिळून तीन हजार रुपये देण्यात येणार आहेत. दोन हजार पंचवीस मध्ये मकर संक्रांती चौदा जानेवारीला आहे आणि मिळालेल्या सूत्रांच्या माहितीनुसार हा हप्ता मकर संक्रांतीच्या आधी अकाउंटला जमा होणार आहे. ही सरकारकडून लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठं गिफ्ट असेल. जसं भाऊबीजला सरकारने दोन महिन्याचे पैसे एकत्र तीन हजार रुपये दिले होते, तसेच आता डिसेंबर आणि जानेवारीचे पैसे एकत्र देणार आहेत आणि ते म्हणजे तीन हजार रुपये. तुम्ही टीव्हीवर दिलेली बातमी पाहू शकता की संक्रांतीला फडणवीस सरकार देणार खूप मोठं गिफ्ट आणि तीन हजार रुपये एकूण मिळणार आहेत. आणि यासाठी सरकारने जवळजवळ चौदाशे कोटी रुपयांच्या निधीची तरतूद केलेली आहे. ही लोकसत्तामध्ये बातमी दिलेली होती की लाडकी बहीण योजनेसाठी जवळजवळ चौदाशे कोटी रुपये चौदाशे कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी निश्चिंत राहायचं आहे. शंभर टक्के सर्वांच्या अकाउंटला तीन हजार रुपये जमा होणार आहेत. ओके, आणि तेही मकर संक्रांतीच्या आधी जमा होणार आहेत आणि असं सरकारने वचन दिलेलं आहे. आणि मिळालेल्या माहितीनुसार अर्जांची कोणतीही छाननी चालू नाही आहे असे आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. म्हणून सरसकट सर्वांना तीन हजार रुपये अकाउंटमध्ये जमा होणार आहेत. आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.